Mumbai पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या जुन्या झाल्याने पाणी गळतीचे प्रकार अधूनमधून घडत आहेत. गेल्या 1-2 दिवसात झालेल्या गळतीमुळे एखाद्या सार्वजनिक चाळीला अथवा विभागाला पुरेल इतके पाणी वाया गेले असून याकडे लक्ष वेधण्यासाठी तब्बल 15 कर्मचाऱ्यांनी एकत्र येत काम केले. अथक परिश्रमांनी या कर्मचाऱ्यांना पाणी गळती थांबवण्यात यश आले. मुंबईला पाणीपुरवठा करणारी धरणे प्रामुख्याने मुंबई उपनगरात ठाणे जिल्ह्यात आहेत. जलवाहिन्यांच्या माध्यमातून पाणी मुंबईमध्ये आणले जाते. बहुतेक जलवाहिन्या या ब्रिटिशकालीन असून अनेक जलवाहिन्या जुन्या झाल्या आहेत. त्यामुळे पाणी गळतीचे प्रकार घडताना आढळून येतात. बृहन्मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग जी दक्षिण विभाग यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन मुंबई जलजीवन असणारी पाणी पुरवठा लाईन 24 येथील पॅकिंग वॉल गळती असल्याकारणाने दुरुस्तीचे काम हाती घेतले. प्रयत्न होत आहेत. सुमारे रात्रीचे 2:13च्या सुमारास वरळी येथील बुद्धविहारच्या शेजारी BMC कर्मचारी इमारत बाजूला कर्मचारी दुरुस्तीचे काम करत होते. तब्बल 2 तासांनी ही पाणी गळती थांबविण्यात त्यांना यश आले.